वळूयात पुढच्या बातमीकडं. चायनामेड वस्तूंवरती नागरिकांनी बहिष्कार टाकावा तसंच स्वदेशी वस्तू वापरात आणाव्यात असं मत अतुल शहा यांनी एस बी एन न्यूजशी बोलताना व्यक्त केलं. बाजारपेठेमध्ये चायनामेड वस्तूंच्या खरेदी करण्याकडे नागरिकांचा जास्त कल असतो. मात्र नागरिक या वस्तूंकडे आकर्षित होऊन स्वतःची फसवणूक करून घेतात. चायना वस्तू ह्या बनावट असतात, त्यांना आपल्या देशातून हद्दपार केलं पाहिजे, स्वदेशी वस्तू खरेदी कराव्यात असं मत अतुल शहा यांनी एस बी एन न्यूजशी बोलताना व्यक्त केलं.
आज या सणासुदीच्या माध्यमात असेल किंवा इतर वेळेला सुद्धा आज आपण सर्व भारतीय असतील, चायनीज वस्तू चायनीज वस्तू म्हणून ज्या गोष्टी चालू आहेत, नक्की स्वस्त असल्यामुळं आपण त्याला बळी पडतो. पण आज या भारताच्या विरोधात आणि आज अतिरेक्यांना सपोर्ट करणारा देश म्हणून जर चायना असेल तर नक्कीच सर्वांनीच गांभीर्याने विचार केला पाहिजे. त्यामध्ये नागरिकही आहेत, व्यापारी पण आहेत. आपण चायनीज वस्तू न विकणे हा व्यापाऱ्यांचा धर्म असेल आणि नागरिकांचा धर्म असेल की चायनीज वस्तू न खरेदी करणे. आज जर सगळा भारत एकवटला तर या चायनीज ड्रॅगनचा चायनीज उंदीर करायला भारतात वेळ लागणार नाही.